महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. एक्क्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
कोपरगाव शहरालगत असलेल्या औद्योगिक वसाहत कमानीजवळ आयशर व दुचाकीचा अपघात होऊन दुचाकीवरील एक विद्यार्थी ठार झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. तुषार संतोष देवकर वय अठरा राहणार शिर्डी असं मयत विद्यार्थ्याचं नाव असून सार्थक राजेंद्र दराडे वय अठरा राहणार सत्यगाव येवला हा गंभीर जखमी झाला आहे. त्यास खासगी दवाखान्यात उपचारासाठी हलविण्यात आलेला आहे. सदर घटनेनं तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव येथील औद्योगिक वसाहतीच्या कमानीजवळ स्टेशन रोडला मंगळवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास आयशर व दुचाकीची धडक होऊन मोठा अपघात झाला. या दुचाकीवरील तुषार संतोष देवकर याचा दुर्दैवी मृत्यू झाला असून त्याचा मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला आहे. तर सार्थक दराडे हा गंभीर जखमी झाला असून त्यास खासगी दवाखान्यात उपचारासाठी हलविण्यात आला आहे. सदर अपघातग्रस्त वाहने पोलिसांनी पोलीस स्टेशनला आणली असून आयशर चालकास पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत. मयत संतोष देवकर हा आई वडिलांना एकुलता एक मुलगा होता. संतोष व सार्थक हे संजीवनी कॉलेजचे विद्यार्थी असून ते वाणिज्य शाखेत शिकत होते. सदर घटनेनं तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.